शेतातील विद्युत मोटर सुरू करताना विजेचा धक्का बसल्यानं पिंपळगांव खुर्द इथल्या तेवीस वर्षाच्या प्रथमेश कल्लाप्पा मगदूम या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. आज दुपारी सव्वा दोन वाजता ही दुर्घटना घडली. सिद्धनेर्ली नदी किनारा इथं प्रथमेश एका मोटरसायकल गॅरेजमध्ये काम करत होता. त्याच्या आकस्मिक मृत्यूनं मगदूम परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला.
तेवीस वर्षाचा प्रथमेश कल्लाप्पा मगदूम हा तरुण पिंपळगांव खुर्द इथं राहत होता. I T आयमधून मोटर मेकॅनिक झालेला प्रथमेश सिद्धनेर्ली नदी किनारा इथल्या एका गॅरेजमध्ये कामाला होता. भुईमुगाच्या शेतीला पाणी देऊन तो आज दुपारनंतर कामावर जाणार होता. त्यासाठी त्याच्याबरोबर आई, वडील, चुलते शेतात गेले होते. पाण्याची मोटर सुरू करताना त्याला विजेचा धक्का बसला. त्यामुळं प्रथमेश बेशुद्ध पडला. तातडीनं त्याला उपचारासाठी कागलमधील खाजगी रुग्णालयात नेलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. विच्छेदनासाठी त्याचा मृतदेह कागलच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. त्यावेळी त्याच्या नातेवाईकांसह मित्रांनी मोठी गर्दी केली होती. एका उमद्या तरुणाचा असा आकस्मिक मृत्यू झाल्यानं त्याच्या परिवाराला मोठा धक्का बसलाय.